सुद्धा त्याच्यावर सुद्धा आक्षेप येतोय त्यांचा. तर त्यांना विनंती आहे का पंधरा ऑगस्टच्या दिवशी ग्रामसभा असेल, दिनकर पांडुरंग मोडवे यांनी उपस्थित राहावे ही विनंती आहे.
मिथुन भाऊ नमस्कार. काय आलं आपण दिलेल्या बातमीमुळं, जी आपण बातमी दिली का मढमध्ये बाबा शेहेचाळीस लाभार्थी हे बोगस आहेत आणि त्यांना मढ ग्रामपंचायतमध्ये एक कोटीच्या वरती त्या ठिकाणी भ्रष्टाचार झाला. ही बातमी आल्यानंतर संपूर्ण तालुक्यातून तालुक्यातून आणि भागातून चर्चा होऊ लागली का बाबा मढ ग्रामपंचायतचं काम अतिशय चांगलं आहे, त्या ठिकाणी काम करणारे व्यक्ती सगळे आहेत आणि मग अशा ठिकाणी बोगस कारभार होऊ शकतो का? असे अनेक प्रश्न माझे जे तालुक्यातले मित्र असतील, पदाधिकारी असतील, अनेक संघटना असतील, पेसा संघटना असेल, त्या सगळ्या संघटनाकडून वारंवार आम्हाला फोन यायला लागले. आणि मग आम्ही सरपंच मॅडम असेल, उपसरपंच असेल, आमचे सर्व ग्रामपंचायत सदस्य असेल, गावातले सर्व लोक असेल, आम्हाला याच्यामध्ये शंभर टक्के खात्री की आम्ही याच्यामध्ये कोणतंही बोगस काम केलेलं नाही. कारण दोन हजार सोळा सतरा अठरा यामध्ये झालेला हा सर्वे होता आणि त्या सर्वे हा ऑनलाईन होता. पंतप्रधान आवास योजनेमध्ये जास्तीत जास्त लोकांना लाभ कसा मिळेल यासाठी तो सर्वे होता. आणि त्यावेळी सर्वे असताना तो सर्वे झाल्यानंतर त्या ठिकाणी दोनशे चार लोक ही डच्या यादीमध्ये बसवली गेली आणि त्याच्यानुसार क्रमाक्रमानुसार त्या ठिकाणी या ठिकाणी घरकुलं आली. त्याच्यामध्ये शेहेचाळीस घरं ही पहिलं पहिली मंजूर झाली. शेहेचाळीस जी घरं मंजूर झाली ही सगळे अतिशय गरीब घरातील कुटुंबातील लोक आहेत. त्याच्यामध्ये कोणाकडेही बंगला नाही, गाडी नाही किंवा अतिशय मोलमजूर करणारी ही सगळी कुटुंब आहेत. आणि त्या कुटुंबाला जो लाभ मिळणार होता त्याच्यामध्ये एक लाख वीस हजारामध्ये घर होत नाही. त्याच्या त्याच्यातसुद्धा त्या लोकांनी कर्ज काढून, मित्रपरिवाराकडून पैसे घेऊन, नातेवाईकाकडून पैसे घेऊन ही घरं बांधलेली आहे. म्हणजे आधीच कर्जाचा डोंगर त्याच्या शासनाने दिलेले एक लाख वीस हजारामध्ये क-, घरकुल होत नाही, परंतु आपलं घर कसं तरी नीटनाटकं व्हावा, भविष्यामध्ये आपल्या मुलांना त्याच्यामध्ये राहता यावा या उद्देशाने ह्या सर्व गरीब लोकांनी त्या ठिकाणी हे सगळे लाभार्थी या ठिकाणी उभे असलेले. आता याच्यामध्ये तुम्हाला कोणता लाभार्थी, तुम्ही स्वतः नंतर त्यांना प्रश्न विचारा की बाबा तुम्हाला तुमच्या अकाउंटवर पैसे आले का नाही, कारण आता सरकारची योजना आहे डीबीटी, थेट बँकेत अकाउंट पैसे तुमच्या स्वतःच्या लाभार्थ्याच्या अकाउंटवर पैशामध्ये. इथं याच्यामध्ये सरपंच ग्रामसेवक आता मध्ये ठेवला जात नाही, लाभार्थ्याला थेट अकाउंटवर पैसे या ठिकाणी दिले जातात. लाभार्थी स्वतः ते पैसे काढतो आणि लाभार्थी आपलं काम पूर्ण करतो. जेव्हा पहिला पंधरा हजार रुपये हप्ता येतो त्याच्यानंतर दु-, दुसरा हप्ता मागणी ग्रामपंचायत करते. कधी भाग दु-, दुसरा हप्ता मागणी करते, जेव्हा त्या माणसाच्या घराचं बांधकाम हे पाच चार पाच फुटाच्या वरती गेलेलं असेल तेव्हाच ग्रामपंचायतची मागणी करते. आणि त्याच्यावर, अ, जे आपले पंचायत समितीचे घरकुलाचे जे अधिकारी असतात ते सर्वे करून त्याच्या ते पाहणी करून त्याच्यानंतर दुसरा हप्ता सोडला जातो. म्हणजे ह्या योजनेमध्ये कोणत्या प्रकारचा बोगस कारभार या ठिकाणी होत नाही. आणि आम्ही ग्रामपंचायती जे लाभार्थी किंवा शासनाने जे लाभार्थी निवडलेत ते सगळे ग-, मध्यम कुटुंबातले असून, गोरगरीब कुटुंबातले असून याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे श्रीमंत लोक याच्यामध्ये नाही आहे. आणि मी म्हणतो की दोनशे चार नाही, आमच्या गावातील जेवढी कुटुंब असेल त्या सगळ्यांना घरकुल मिळावं असा आम्ही सगळे ग्रामपंचायत सदस्य आणि गावातले सर्व जे आमच्या इथं पदाधिकारी उभे आहेत आता त्या सर्वांचं म्हणणं हेच आहे की दो शेहेचाळीस लोकांना नाही, गावातल्या प्रत्येक कुटुंबातल्या घराला घरकुल मिळालं पाहिजे. कारण आता या सर्वांनी सांगितल्याप्रमाणे हे मढ पुनर्वसित गावठाण दोन हजार एकचं, दोन हजार एक नंतर हे गाव पुनर्वसित झालं. या ठिकाणी लोकांनी ते आलेल्या पैशामधून घरं बांधली आणि त्या मिळालेल्या पैशातून छोटे छोटी का होईना साधी पक्की अशी घरं बांधली. आज जर आमच्या गावात नव्वद टक्के लोक ही भूमिहीन आहे, दहा टक्के लोकांकडे जमिनी असत, त्यासुद्धा किती प्रमाणात आहे, अर्धा एकर, एक एकर, दोन एकर, दोन एकरच्या सातबारा आमच्या गावात, त्याच्या पुढचा सातबारा आमच्या गावात एकाचाही नाही आहे. त्यामुळे सगळी लोक ह्या नियमात बसतात. त्यामुळे माझं तर म्हणणं आहे की सगळ्यांना या नियमात बसून शासनाने सगळ्यांना घरकुल द्यावं. पण प्रश्न असा झाला आहे की या गावामध्ये दिनकर पांडुरंग मोडवे असं व्यक्तिमत्व आहे, ते व्यक्तिमत्व गावामध्ये राहत नाही, गावामध्ये येत नाही, गावामध्ये कामकाजामध्ये कुठे त्याचा सहभाग नसतो, गावातल्या कुठल्याही सामाजिक कार्यात चांगला त्याचा सहभाग नसतो, गावाच्या यात्रा म्हणा, सप्ताह मसन, गावामध्ये जे जे चांगले कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमामध्ये ह्या माणसाचा कुठेही सहभाग नसतो. हा माणूस फक्त ज्या ठिकाणी चांगलं चालले त्या ठिकाणी वाईट करण्याचं काम हा माणूस करतो. याची प्रवृत्ती अतिशय घाणेरडी आहे. हा पहिल्यापासून माहितीचा अधिकार टाकतो. दिनकर पांडुरंगमध्ये हा म्हणजे फ्रॉड माणूस आहे. हा ज्या ग्रामपंचायत हा स्वतः ग्राम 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 सेवक ते ग्राम विकास अधिकारी पण यांनी काम केलेलं आहे ह्या माणसाने.
ते ग्राम महसूल अधिकारी होते.
परंतु या कामकाजाच्या कार्यकालामध्ये त्याला निलंबित का व्हावं लागलं लागलं हा मला तुम तुम्हाला प्रश्न आहे. तुम्ही त्याचं सांगण्यावरून यांची बातमी ती दिली. माझा तुम्हाला प्रश्न आहे की त्याला त्याच्या ग्रामसेवकाच्या कार्यकालामध्ये निलंबित का व्हावं लागलं? निलंबित माणूस केव्हा होतो? जेव्हा त्या एखाद्या ग्रामपंचायतीला फ्रॉड करतो तेव्हा तिथं त्याचं काहीतरी का काळे कारनामे बाहेर पडतात, तेव्हा तो माणूस तिथं निलंबित होतो. म्हणजे याला स्वतःला ती सवय घाणेरडी की ज्या ठिकाणी जाईन त्या ठिकाणी भ्रष्टाचार करायचा, लोकांना त्रास द्यायचा, लोकांचे पैसे खायचे आणि मग आपल्याला जी सवय लागली तीच इतरांना लागली का? म्हणजे आपण स्वतः धुत्या तांदळासारखे नाही आणि लोकांना पापी म्हणायचं, हा हा नालायक माणूस असे काम करतो. म्हणून या ठिकाणी आमच्या ग्रामपंचायतला आत्तापर्यंत पंचवीस माहितीचे अधिकार त्यांनी टाकलेले आहेत. मला सांगायचा उद्देश एकच आहे की एक महिला सरपंच, एक आदिवासी महिला सरपंच, पेसा ग्रामपंचायत आणि पेसा ग्रामपंचायत असताना आमचे पाच ग्रामपंचायत सदस्य हे आदिवासी आहेत. आदिवासी आहेत ते बिचारे काम चांगलं करतात, एकत्र मिळून ह्या गावामध्ये कोणताही मतभेद जातीभेद नाही आहे. आम्ही सगळे गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी काम करतो. पण जेव्हापासून महिला सरपंच झालेले आहे, आदिवासी महिला सरपंच, तेव्हापासून हा माणूस वारंवार माहितीचा अधिकार टाकतो. पण माहिती माहितीचा अधिकार किती टाकावा? आत्तापर्यंत ग्रामपंचायतला नोंद असल्याप्रमाणे याचे पंचवीस माहितीचे अधिकार या ग्रामपंचायतीला पडले आहेत. म्हणजे हा या माणसाची तुम्ही विकृती याच्यावरून समजू शकता की हा माणूस कुठल्या थराचा आहे. या ठिकाणी तो स्वतः ज्या ठिकाणी राहतो, ज्या ठिकाणी त्यांनी त्याचं घर बांधले, तो बंगला त्याचा, म्हणजे या गावात कोणाला बंगले नाही, गावात मोजून तीन चार जणांनाच बंगले, त्याच्यामध्ये याचा बंगला आहे आणि तो बंगला हा अनधिकृत आहे. त्यांनी शासकीय जागेवर अतिक्रमण केलेलं आहे, शासकीय जागेवर घर बांधलेलं आहे. म्हणजे स्वतः शासकीय सेवेत असताना शासकीय जमिनीची त्यांनी त्या ठिकाणी अतिक्रमण करून त्या ठिकाणी घर बांधले. शासनाच्या उलट कारवाई करायला पाहिजे शासनाने, का शासकीय त्यावेळी सेवेत असताना यांनी शासकीय जमीन अतिक्रमण केलीच कशी काय, आणि केली तर केली, त्यांनी घर घर बांधलं त्याच्यावर, आणि ज्याच्या जागेत त्यांनी ते शासकाच्या शासनाच्या जागेत तर घर बांधलंच बांधलं, परंतु आमचे या ठिकाणी तुकाराम नाना भालेकर हे बघा, हे या ठिकाणी उपस्थित आहे. हे व्यक्ती, ह्या व्यक्तीला घरकुल मंजूर झालं, यांना यांना अपत्य नाही, हे बिचारे श्रावणबाळ योजनेमध्ये आहेत. हे एकदम गरीब माणूस आहे. या माणसाला घरकुल बंद झालं ओबीसी मधून आणि या माणसाच्या जागेमध्ये स्वतःच शासनाच्या जागेवर अतिक्रमण केलंच केलं, परंतु या माणसाच्या जागेत सुद्धा पाच फूट अतिक्रमण अतिक्रमण केलं. याचा पुरावा म्हणजे सगळे ग्रामपंचायत सदस्य आम
बांधकाम करताना मला हे केलं त्यांनी, अडवलं, बांधकाम बंद कर.
धमकी दिली, बांधकाम बंद कर नाही तर तुझ्याकडे बघितलं जाईल, अशा प्रकारची धमकी त्या माणसाला दिली.
धमकी दिली.
हे गरीब माणूस आहे, यांनी बिचाऱ्यांनी आम्हाला सगळ्यांना ग्रामपंचायत सदस्यांना त्या ठिकाणी बोलवलं आणि त्यांनी पाय माहिती अधिकार ह्या माणसावर टाकला, म्हणजे ग्रामपंचायतला माहिती अधिकार टाकला.
ज्यावेळी त्यांचं अं, घर होत होतं, बंगला होत होता, आपण त्यावेळेस ॲक्शन नाही घेतली का ग्रामपंचायतने?
आम्ही ॲक्शन का नाही घेतली? कारण हे सगळे जे प्लॉट आहेत हे सगळे महसूलच्या अखत्यारीत आहेत.
हं.
हे गावात जे रिकामे प्लॉट आहेत, भूखंड जे आहेत, ते भूखंड हे जिल्हाधिकाऱ्यांच्या नावाने. आम्ही तसं पत्र या ठिकाणी असल्या तलाठी भाऊसाहेबांना, सर्कल साहेबांना, या ठिकाणी आणि तहसील साहेबांना आम्ही त्याचं निवेदन सुद्धा दिलेलं आहे. जे गावात राखीव भूखंड जे आहेत त्याच्यावर आपला ताबा आहे. आपण जर गावात अशी काही कामं कामं होत असेल तर त्याच्यावर तुम्ही त्याच्यावर पायबंद घाला.
मग त्यांनी त्याच्यावर काय ॲक्शन घेतली नाही?
त्याच्यावर कोणत्याच प्रकारची ॲक्शन नाही घेतल्यामुळे त्याचं घर उभं राहिले आणि ते घर अतिक्रमणामध्ये आहे. आमचा सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की ह्या गरीब माणसाच्या जागेत त्यांनी पाच फूट घर बांधलेलं आहे. म्हणजे स्वतः अतिक्रमणामध्ये राहून या माणसाच्या जागेवर सुद्धा पाच फूट त्यांनी ताबा घेतलेला आहे. या माणसाचं घरकुल आहे. या माणसाने घर बांधत असताना आपल्या बिचाऱ्यात इकडून तिकडून कर्ज काढून आणि शासनाच्या मिळालेल्या पैशामधून त्यांनी घरकुल बांधलेलं आहे. आणि तरी सुद्धा एवढं होऊन सुद्धा तोच माणूस या माणसाला त्रास देत आहे. म्हणजे अतिक्रमण ह्याच माणसाच्या जागेत करायचं आणि ह्याच माणसाला त्रास द्यायचं. आणि आम्ही त्याला त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची मदत केली नाही, कारण अशा फ्रॉड माणसाला काय मदत करायची, म्हणून त्याने हा राग ग्राम मॅडम सरपंच मॅडमवर धरला, इथल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांवर धरला आणि टार्गेट मॅडमला केलं या ठिकाणी सरपंच मॅडमला, काही एक आदिवासी महिलेला काम करून द्यायचं नाही. अहो त्यांची मानसिकता एवढी बेकार झाली की आदिवासी दिवस साजरा करत असताना त्या या आदिवासी दिवसाला सुद्धा ग्रामपंचायतमध्ये आले नाही. ते म्हणले मी तिथं येऊन करू काय, जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने अधिकार जर मला दिला आहे त्या ठिकाणी बसण्याचा, परंतु एक माणूस पंचवीस जर माहिती अधिकार टाकून त्या ठिकाणी मला काम करून देत नसेल तर त्या ठिकाणी माझ्या पदाला ते काम ते शोभत नाही. आणि मी जर लोकांची कामं करू शकणार नाही माझ्या पदाने तर मग त्या पदाला अर्थ नाही. आणि त्या दिवशी त्या स्वतः गावात असून सुद्धा ते गैरहजर राहिला, त्यांना मानसिक छळ होतोय, मानसिक त्रास होतोय. या सगळ्या जेवढे आमचे सात आठ सद नऊ सदस्य, त्या नऊ सदस्यांना या ठिकाणी काम करण्याची इच्छा राहिलेली नाही. एवढा त्रास, पंचवीस पंचवीस माहितीचे अधिकार टाकल्यानंतर काम कसं करायचं? गावात अनेक विकास कामं करायची, रस्ते आहेत, गटार आहेत, पाण्याची योजना आणायची, अनेक कामे, गोरगरिबांची कामं करायची, परंतु गोरगरिबांची कामं करण्यासाठी वेळ द्यायचा का याच्या माहितीच्या अधिकारासाठी वेळ द्यायचा? हा माणूस मुद्दाम या ठिकाणी आदिवासी महिला सरपंच, आदिवासी ग्रामपंचायत सदस्य आणि आदिवासी ग्रामसेवक यांना टार्गेट करू पाहतोय. कारण ही सगळी लोक पेसा ग्रामपंचायत असल्यामुळे या ठिकाणी त्या जातीचे असल्यामुळं ह्या त्यांना मुद्दाम टार्गेट करतोय आणि यांना काम करून देत नाही, का जेणेकरून या ग्रामपंचायतमधून कोणत्या प्रकारचं काम झालं नाही पाहिजे आणि लोकांचा रोष सरपंच मॅडमवर आणि या सगळ्या ग्रामपंचायत सदस्य राहायला पाहिजे की भविष्यामध्ये यांनी कोणत्या प्रकारचं पा पाच वर्षात काम नाही केलं हे परत सांगायला हेच लोक पुढं राहणार आहे आणि यांना काम न करून देणार हा माणूस. आणि त्याच्या प्रकार आता आम्ही सी ओ साहेबांना सुद्धा, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांना सुद्धा आजच्या याच्या पत्र देणार आहे की हा माणूस जर एवढे माहितीचे अधिकार टाकत असेल आणि जर आम्हाला काम करून देणार नसेल तर आमची ग्रामपंचायत तुम्ही बरखास्त करा, आम्हाला या ठिकाणी कोणालाही काम करायचं नाही. तर अशा प्रकारचा घाणेरडा माणूस जर या ठिकाणी काम करणार असेल, जो राहतो पालघरला आणि गाव ग्राम ग्रामपंचायतच्या ग्रामपंचायतमध्ये पंचवीस पंचवीस माहितीचे अधिकार टाकतो, तर मला तुमच्या माध्यमातून एवढं विचारायचं आहे, आमच्या ग्रामपंचायत सदस्यांनी काम
पण ते जर स्वतः ग्राम महसूल अधिकारी होते, त्यांनी गावासंघ चांगल्या प्रकारे त्यांनी काम करायला पाहिजे होतं.
आमचं तेच म्हणणे ना, आम्ही या ठिकाणी कोणालाही विरोध विरोधक समजत नाही. आमची ग्रामपंचायतमध्ये सगळ्यांनी गोळ्या मिळ्याने एकत्र काम केलं पाहिजे. आणि आम्ही नऊ जण म्हणजे हे जे नऊ जण ग्रामपंचायत आहे हे म्हणजे गाव नाही, कुठे गावातल्या सर्व व्यक्तींनी या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे, कुठे समस्या सांगितल्या पाहिजे. ज्या समस्या गावात अपूर्ण आहेत त्या सगळ्या समस्या पूर्ण करण्यासाठी ही लोक सज्ज राहणार आहेत. पण तुम्ही त्यांना मार्गदर्शन करा. तुम्ही ग्रामविकास अधिकारी राहिलेले आहेत, तुम्ही त्या पदावर काम केलेले आहे, तुमच्याकडून पदाच्या त्या कामाची अपेक्षा आहे आम्हाला. तुम्ही यांना सुचवा ना का बाबा हे काम तुम्ही करा, ते काम करा. तुम्ही ते सुचवू शकत नाही का तुमचं डोकं भ्रष्टाचाराने भरलेलं आहे. तुमच्याकडून आम्हाला ती अपेक्षा पण नाही का तुम्ही आम्हाला काम सुचवा ना, आम्ही काम करावं. का तुम्ही काय आम्हाला ज्ञानाचे अमृत देणार आहे? तुम्हीच बरबाटलेले आहेत, तुम्हीच भ्रष्टाचारी आहेत आणि तुमच्याकडून या गोष्टीची आम्हाला अपेक्षा पण नाही का तुम्ही आम्हाला काही चांगलं सांगावं. आम्ही त्यासाठी सज्ज आहोत. आता तुम्हाला सांगतो, जनमन ही जी योजना योजना आलेली आहे, ह्या जनमन योजनेमधून पंतप्रधानांनी आता या ठिकाणी आमचे कातकरी बांधव उपस्थित आहेत. ह्या कातकरी बांधवांना दोन दोन लाख रुपये या ठिकाणी घरकुलासाठी दिलेले आहेत. शासन म्हणते की यांना जागा उपलब्ध करून द्या. आमच्याकडं शाळा लोकांना जागा सुद्धा उपलब्ध नाही. जे आमचे बिचारे कातकरी बांधव आहेत यांना जागा सुद्धा उपलब्ध नाही. या ग्रामपंचायतनी सरपंच आणि त्यांच्या सर्व सदस्यांनी या ठिकाणी एक ठराव या ठिकाणी केला की आपण या त्या बिचारांना वरून जे जनमनच्या अंतर्गत येणारे जे घरकुल आहेत ही मंजूर झाले ती परत पुन्हा रिटर्न जाऊ नये म्हणून या ठिकाणी ग्रामपंचायतनी ठराव केला की ह्याला या लोकांना शासकीय भूखंड जे आपल्याकडे आहेत ते त्याच्यातले तीन भूखंड या लोकांना मिळावा आणि ते मिळवण्यासाठी दारोदार बी डी ओ साहेब असेल, प्रांत असेल, जिल्हाधिकारी असेल, या ठिकाणी हे लोक सतत फिरले. पंकज हिलम संघाजन हिलम असेल, मॅडम असेल, वैशालीताई बुट्टे असेल, अशोक पानसरे असेल, रेश्मा सदाकाळ असेल, जिजा जामू हिलम असेल, सोनाली गोरख चव्हाण असेल, ही सर्व मंडळी पळाली आणि त्या ठिकाणी तीन भूखंड हे मंजूर करून आणले. आणि त्या तीन भूखंडावर आता आमच्या जनमनमधून ज्या घरकुल योजना आहे त्याच्यामधून त्या लोकांना त्या ठिकाणी घरं बांधण्यासाठी जागा मिळाली. किती आनंदाची गोष्ट आहे सांगा. मग या ठिकाणी या लोकांनी
आता हे सर्व लोकांना भूखंड भेटलेत का?
हो आता या लोकांना स्वतः बी डी ओ साहेब येऊन भूमी अभिलेखचे लोक येऊन या ठिकाणी मोजणी झाली त्या सर्व सर्व प्लॉटची आणि त्या ठिकाणी मोजणी झाल्यानंतर थोड्या दिवसामध्ये आता यांना घरकुलं मंजूर झालेत. आता उद्या ते तो बोगस म्हणणार, आता तो काय म्हणणार की ह्या लोकांना जागा नसताना तुम्ही घरकुलं दिलीच कशी काय? परंतु त्यासाठी आम्ही ती पूर्तता केली. आम्हाला माहिती आहे हे माणूस किती नालायक वृत्तीचा आहे, त्यामुळे आम्ही अगोदरच ती सगळ्या गोष्टीची पूर्तता केली आणि ह्या लोकांना त्या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. शासनाने त्यांना बघा या या ठिकाणी त्यांची यादी आहे, त्या यादीनुसार त्यांना या ठिकाणी जनमनच्या अंतर्गत त्या ठिकाणी यांना जनमनच्या अंतर्गत त्या लोकांना त्या ठिकाणी घरकुलं मंजूर झालीत आणि या यादीनुसार ती घरकुल या ठिकाणी बांधण्यास आता सुरुवात होणार आहे. मिथुन भाऊ, याच्यामध्ये कोणत्या प्रकारचं बोगस काम झालेलं नाही आणि बोगस लाभार्थी याच्यामध्ये एकही तुम्हाला सापडणार नाही. ज्याला गरज आहे त्यालाच शासनाने या ठिकाणी घरकुल दिलेले आहे. त्यामुळे याला बोगस कसा म्हणता येईल? मग शासन बोगस आहे का, ग्रामसेवक बोगस आहे का, सरपंच त्यांची ग्रामपंचायत बॉडी बोगस आहे का? याच्यामध्ये कोणी बोगस काम केलेलं नाही आहे. त्यांनी ज्याला गरज आहे त्याला दिलेले आहे. उलट आमचं शासनाकडे एवढंच म्हणणं आहे की आम्ही दिलेली डच्या यादीमध्ये जेवढी लोकं आता पुढे सर्वेमध्ये बसवले, दोनशे चारच्या पुढे लोकं आता गावातली आहेत, त्यांनाही घरकुल मिळावं आणि त्या त्यांनाही बिचारांना घरकुलाच्या माध्यमातून पैसे मिळावे, जेणेकरून प्रत्येकाच्या घरामध्ये आनंदाचा दिवस कसा येईल यासाठी ही ग्रामपंचायत काम करत आहे.
बातमी लावली, तुम्ही बोलले की आम्हाला अं, तुम्ही खात्री न करता. आता ही जी घरकुलांची जी यादी आहे, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या कुटुंबाची परिस्थिती कशी आहे, कोण बंगल्यावाला आहे का, कोणाकडे गाडी आहे का, ही खात्री करा. आणि विनंती असेल की जी मड ग्रामपंचायतमध्ये झालेला भ्रष्टाचार, ही बात चुकीचा मेसेज जर तुमच्या म्हणजे चॅनलच्या माध्यमातून गेलेला आहे तर तो तुम्ही जनतेसमोर आणावा की ही खरोखर ज्यांनी अर्ज केलेला आहे अं, की बोगस लाभार्थी, बोगस घरकुल योजना, तर याची शहानिशा करावी. आणि आमच्या ग्रामपंचायत सर्व सदस्य यांची तुम्हाला विनंती असेल तर पूर्णपणे याची खात्री करा ही सर्व घरकुल यांची.
मिथुन भाऊ, अजून एक मला तुमच्या माध्यमातून सांगायचे, यापुढे त्या माणसाने जर ग्रामपंचायतवर माहितीचा अधिकार टाकला तर या ठिकाणी असलेले सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य हे त्याच्यावर गुन्हा दाखल करणार आहेत. त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करणार आहे. कारण मानसिक छळ, मानसिक दबाव हा सुद्धा एक ॲट्रॉसिटीचा प्रकार आहे आणि हा वानोबार मॅडमला होत आहे, यांच्या सर्व ग्रामपंचायत सदस्यांना होत आहे.
आहे ना.
या ठिकाणी काम करायचं की याच्या माहितीच्या अधिकाराचे लाड पुरवायचे. त्यामुळं ह्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्यांनी आता ठरवलेलं आहे की याच्यानंतर त्याचा एकही माहितीचा अधिकार ह्या ग्रामपंचायतीवर पडला तर त्याच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल केला जाईल.
मिथुन भाऊ, मी.